नमस्कार, मी अनिल तिवारी, Maharashtracha Pudhari या न्यूज चॅनल मध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. गावगाडा ते मराठवाडा, राष्ट्र महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र, नात्याचा अनुबंध ते कोकण, न्याय हक्क लढा संदर्भ ते विदर्भ, समस्या असो की अडचण, उत्साह असो की आनंदाचा क्षण, क्षणात आपल्या दारी Maharashtracha Pudhari.
निघालेला आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याकडून हा मोर्चा निघालेला आहे आणि आपण पाहताय लाईव्ह दृश्य या ठिकाणी. हे सर्व लाखोच्या हजारोंच्या संख्येने महिलांचा या ठिकाणी उत्स्फूर्त सहभाग या मोर्चामध्ये आहे. हैदराबाद गॅझेटियर नुसार हैदराबाद गॅझेटियर नुसार बंजारा समाजाला आरक्षण मिळाले पाहिजे आणि या ठिकाणी एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळाले पाहिजे या उद्देशाने हा मोर्चा निघालेला आहे. हो.
आला डायरेक्ट करेक्ट झालं सर. मोठ्या प्रमाणात एकदम सगळ्यात पब्लिक जास्त आलेले, लाखाच्या ह्याने सर्व मोर्चातले आपले हे सगळे बंधू आणि हे काय
बंजारा समाज गोरमाटीवाद हायजे तो एसटी महाराष्ट्र येवाचा बंजारा समाज हैदराबाद गॅजेटेनुसार आपण पूर्ण इतिहास मध्ये येणार आपण बंजारा समाज ढिलो पडे वो सारू एक एक येते एक येते एक बंजारा लाख बंजारा हा ही घोषणा गजाली आपण आज बीड जिल्ह्यारो भव्य मोर्चा कलेक्टर ऑफिस जारो
समाज म्हणून घोषित केलेला आहे. त्यामुळे आमच्या समाजाला एसटी प्रवर्गात समाविष्ट करावा यासाठी आमचा बंजारा समाज हा बहुसंख्येने या ठिकाणी आलेला आहे. तरी शासनाने याची नोंद घेतली पाहिजे आणि आमच्या समाजाला ही आदिवासी समाज म्हणून अनुसूचित समाज अनुसूचित जमातीच्या मध्ये समाविष्ट करावं ही आमच्या सर्व समाजाची विनंती आहे. आणि आम्ही हक्काचं आरक्षण मागण्यासाठी या ठिकाणी आमचा सर्व समाज बांधव बहुसंख्येने या ठिकाणी लाखोंच्या संख्येने या ठिकाणी उपस्थित आलेला आहे. तर शासनाने याची अतिशय गांभीर्याने नोंद घेऊन आमच्या समाजाला, आदिवासी समाजाला पूर्ण निकष आमचा हा समाज पूर्ण करू शकतो. आणि महाराष्ट्रामध्ये जे आहे मराठवाडा, विशेषतः मराठवाडा प्रांत आणि महाराष्ट्र, ते आंध्र प्रदेश, तेलंगणा यामध्ये अनुसूचित जमातीमध्ये यांचा समावेश करण्यात आलेला आहे. तर आमचाही या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये संपूर्ण आमच्या समाजाचा एस टी प्रवर्गामध्ये या ठिकाणी समावेश करण्यात यावा ही आमची प्रामुख्याने मागणी आहे. बंजारा एस टी आरक्षणासाठी
घेऊन आम्ही सर्व बंजारा समाज
बोलणार का? काय आवाज काय बोलत नाही की राज्य शासन आणि केंद्र शासनाला समाजाच्या वतीने अशी विनंती करतो की लवकरात लवकर बंजारा एस टी आरक्षण बंजारा समाजाला दिलं पाहिजे, अशा प्रकारची गोर समाजाच्या वतीने मी विनंती करतो. महाराष्ट्र सरकारने या बंजारा समाजाच्या मागणीचा विचार करून बंजारा समाजाला एस टी आरक्षण मिळवून देण्याची गरज. हजारो वर्षापासून हा समाज दऱ्याखोऱ्यात राहणारा आणि मूलभूत सुविधापासून वंचित असलेला समाज आज कुठेतरी प्रवाहात आला पाहिजे आणि या समाजाला न्याय मिळाला पाहिजे. बंजारा समाजाला जर न्याय मिळत नाही तर बंजारा समाज आक्रमक होईल आणि याचे गंभीर परिणाम या शासनाला भोगावे लागतील. बंजारा समाजा बंजारा समाजामध्ये तरी आरक्षणासाठी तालुका जिल्ह्यामध्ये पहिला पॉईंट गेला.
बाबुराव चव्हाण यांचा आलेला आहे. आरक्षण आम्हाला अ, हैदराबाद गॅझेटप्रमाणे भेटत, एसटी म्हणजे एसटी म्हणजे भेटलंच पाहिजे. हे आम्हाला आमची आमची आ- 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 मागणी.
प्रत्येकाच्या मनामनातील, मातीच्या कणाकणातील आपल्या व आपल्या हक्काची ललकारी Maharashtracha Pudhari पाहण्यास विसरू नका.